पासून दूर करणारा आहे. गेल्या वर्षी 24 मध्ये गोपूज या ठिकाणी वैभव आणि अनिकेत आणि त्यांच्या सहकार्याने त्यांचा कार्यक्रम, प्रबोधनाचा कार्यक्रम केला आणि शेवटी काही आव्हानं केली होती नवसाबद्दल, व्यसनाबद्दल, शिक्षणाबद्दल, अशा अनेक प्रकारची आव्हानं केली होती. त्या आव्हानातून म्हणजे त्या ठिकाणी झालेल्या कार्यक्रमाचा त्या गावातील अनेकांच्यावरती चांगल्या प्रकारे बदल झाला, परिवर्तन झालं. त्याचाच एक नमुना म्हणून म्हणजे अशा अनेक बदल झालेले आहेत, पण त्याचा एक नमुना म्हणून या ठिकाणी जगदीश डावरे यांनी त्या कार्यक्रमामध्ये एक शपथ घेतली की इथून पुढं मी कोणत्याही व्यसनामध्ये अडकणार नाही आणि त्यांनी ती शपथ भीमशपथीप्रमाणे पाळलेली आहे. त्यामुळं त्यांचा या विचारपीठावरती सन्मान केला जात आहे. कृपया जगदीश डावरे यांनी या विचारपीठावर यावं आणि तो सन्मान स्वीकारावा आणि समोरच्या सर्वांना एक आदर्श घालून द्यावा की या कार्यक्रमामुळं मी बदललो, माझा संपूर्ण समाज बदलला जावा, अशा पद्धतीचा आपण इथं बसलेल्या सर्वांनी जगदीश डावरेंच्याकडून एक आदर्श घ्यायचा आहे. आणि किरत कुडवे साहेबांना मी विनंती करीत आहे, जगदीश डावरे यांचा या ठिकाणी आपण यथोचित सन्मान करावा आणि वैभव आणि अनिकेत आणि त्यांच्या सहकार्यांना सुद्धा याबद्दल म्हणजे मी धन्यवाद देतो की त्यांच्या या विचार परिवर्तनामुळं एक माणूस आयुष्यामध्ये चांगल्या पद्धतीनं निर्माण झाला. बहुजन हितकारिणी संस्था वडूज आणि भीमाई ग्रुप वडूज यांच्यातर्फेही आणि या पार्टीतर्फेही मी त्यांचं हार्दिक अभिनंदन करतो, अभिनंदन करतो. अभिनंदन, अभिनंदन, अभिनंदन आणि आभार सुद्धा.